साठी ज्या ज्या काही आपल्या कल्पना असतील, जे जे काही मदत करण्याचं, मग आपल्या राज्यस्तरावर आपल्याला अजितदादा पवारांच्या माध्यमातून जी ताकद आपल्याला ह्या कार्यकर्त्यांना देता येईल, तालुक्यामध्ये विविध विविध क्षेत्रावर जिथं जिथं त्यांना मुख्य याच्यामध्ये त्यांना आपल्याला प्रवाहामध्ये आणता येईल आणि त्यांना जे काही राजकीय त्यांचं त्यांना कुठं आपल्याला सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये जे जे काही आपल्याला मदत करता येईल, त्यांना मोठ्या राजकीय प्रभावामध्ये आणण्याचं काम अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही सगळी मंडळी आज अतिशय वेगवेगळ्या गावातील आमचा हा आदिवासी ठाकर समाजाचा तरुण वेगवेगळ्या संघटनामध्ये ते काम करतायत. जिल्ह्यामध्ये अनेक आदिवासी त्यांच्या संघटना आहेत आणि म्हणून त्या संघटनेचे सगळे प्रमुख आमचे विलास आगवले असतील, BFचे फोडसे असतील, दीपक आमचा पथवे असेल, तो ठाकर समाजाचा जिल्ह्यातला एक संघटक म्हणून काम करतोय दीपक, आणि मारुती मेंगाळ, अक्षय उघडे, विष्णू खोडके, वाळीबा मेंगाळ, श्याम मधे, संदीप डोके, महेंद्र गावडे, दौलत पथवे, लक्ष्मण कातोरे, संदीप गावंडे असे शेकडो कार्यकर्ते आज खरं म्हणजे ह्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. आणि त्यांना मी एक शब्द देतो की अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये आपण जो पाठिंबा आम्हाला इतक्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात दिलेला आहे आणि म्हणून तुमच्याबरोबर तुम्हाला कुठेही आमच्या बरोबरीनं आमच्या कार्यकर्त्यांच्या बरोबरीनं स्थान दिलं जाईल आणि भक्कमपणे तुमच्या पाठीमागं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार साहेब आणि आमदार साहेब तुमच्या पाठीमागं भक्कमपणे उभे राहतील, एवढंच या निमित्तानं आपण तुम्हाला मी शब्द देतो. आणि तुमचं मनपूर्वक ह्या पक्षामध्ये आज तुम्ही शेकडो कार्यकर्ते आज सामील झाला, तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद.
थोडेसे सर मी शेवट बोलतो.
हां, तुम्ही नाव
हे काढू का?
हो,
ते काढा
सगळे माईकच
यांना राहू दे. हा ओके, असं राहू दे. ओके ओके, हां बस बस बस.
बस झालं, बस. नाही, आवाज येत नाही.
सर्वांना जय शिवराय, जय आदिवासी, जय राघोजी, जय राया ठाकर, जय लक्षा ठाकर, जय आंबेडकर.
मोठ्या.
बघा, आज सगळे आम्ही ठाकर समाज संघटनेतले काही प्रमुख मान्यवर, आमचे सगळा मित्र परिवार, म्हणून आमच्याकडे काही कार्यकर्ते नाहीत, आम्ही सगळे परिवार आहे, आम्ही सगळे एक कुटुंबातले मित्र आहे, सदस्य आहे. आम्ही सगळ्या कार्यकर्ता मित्रांना आमच्या समान वागणूक देत असतो. आम्ही फक्त चेहरा असावा म्हणून आम्ही कोणीतरी दोन शब्द बोलता येणारे माणसं नेतृत्व करतो, नाही तर आमच्यामध्ये समान पातळीची वागणूक असते. असे सगळे या गोरगरीब समाजातले आमचा मित्रपरिवार असेल, आमचे बांधव असतील, आम्ही सगळ्यांनी मागच्या जवळपास एक महिन्यामध्ये विविध प्रकारे ह्या तालुक्यामध्ये एका चांगल्या प्रवाहात जाण्याचा विचार करत अनेक बैठका घेतल्या. अनेक प्रकारचे प्रलोभनं आले, अनेक प्रकारे आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला. आजसुद्धा राजूरमध्ये आमच्या 5-6 गाड्या साहेब अडवल्या गेल्या. त्या 5-6 म्हणजे दबावतंत्राचा वापर झाला, वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु कार्यकर्त्यांची एक इच्छा होती की आपण योग्य प्रवाहात जाऊ. तो योग्य प्रवाह निवडताना आम्ही मागच्या 8 दिवसांमध्ये आम्ही काय केलं, वाड्या वस्त्यांवर गेलो, सगळ्यांचा कल बघितला. म्हणजे मोकळं मोकळं सांगतो, पिपाणी वाजून पाहिली लोकांना आवडत नाही, तुतारी वाजून पाहिली आवडत नाही, बाकी डांगर सफरचंद यांचा काही विषयच नाही. मग आता सगळ्या पोरांनी ठरवलं की आपण कल घ्यायचा आहे. कल घेत असताना प्रत्येक आया बहिणींना विचारलं, त्यांनी सांगितलं लाडक्या बहिणीसारखी अतिशय चांगली योजना या सरकारने आणली, काही झालं तर ही योजना बंद पडली नाही, योजना जर बंद पडायची नसेल तर आम्हाला हे सरकार पाहिजे, आणि हे सरकार पाहिजे तर आम्हाला माननीय आमदार किरण लहामटे साहेबच परत आमदार पाहिजे. हा झाला आमच्या आया बहिणींचा कल, आमच्या माता भगिनींचा कल. आमच्या तरुण पोरांना जेव्हा प्रश्न विचारले तेव्हा तरुण पोरांनी सांगितलं MIDCचा आज फक्त नारळ फुटलाय, पण MIDC प्रत्यक्षात उतरवायची असेल तर MIDC जर आम्हाला रोजगार पाहिजे असेल तर आम्हाला हाच माणूस आमदार लागेल. जर थोडंसं जे वारं चाललंय त्या वाऱ्याच्या हिशोबाने जर बघितलं, तरुण पोरांचंही म्हणणं आलं, MIDC जर समजा एखाद्या दुसऱ्या माणसाला संधी दिली तर ती MIDC येईल का येईल येणार नाही माहीत नाही, पण कदाचित लिंगदेवची MIDC कुठंतरी 2-4 एकरावरची काहीतरी उचापत तुम्हालाही माहिती कुठं जाऊन थांबल. एका विशिष्ट कुटुंबाला पोसायला आणि एका विशिष्ट कुटुंबाला मोठं करायला नक्कीच आमचा जन्म झाला नाही, आणि आमचा समाज एखाद्या विशिष्ट कुटुंबाला त्याची घराणेशाही चालवायला कधी मदत करणार नाही. आमची आणि आमच्यासोबत सगळ्या कार्यकर्त्यांची भावना आहे. अण्णांनी असेल, डॉक्टरांनी असेल आणि स्वतः अजितदादांनी पण, अजितदादांच्या सिस्टीमकडनं पण आम्हाला सांगितलं गेलं की तुम्हाला कुठल्याही प्रकारे भेदभाव होणार नाही, तुम्हाला योग्य ठिकाणी बळ भेटल, सामाजिक बळ भेटल, तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आमचं बळ भेटल. सगळ्या प्रकारचे विचार आम्हाला पटले, सगळ्या प्रकारच्या आमच्या प्रश्नांचं निराकरण इथं झालं. म्हणून सगळ्यांनी ठरवलं की आपण ह्या योग्य प्रवाहात जाऊन आमदार साहेबांना आता नामदारापर्यंत पोहोचवायचं आणि त्यासाठी आम्ही जीवाचं रान करू. आम्ही आमच्या शब्दाला, आमच्या वचनाला बांधिले. अण्णा, तुम्हाला इथं येण्यामागचं अजूनही एक कारण सांगतो.
काय झालंय, तुम्हीच हे घड्याळ आमचा जन्म 90 92 95चा, तुम्ही आम्हाला घड्याळ शिकवलं, आमच्या अंगातून आणि रक्तातून घड्याळ काही जात नाही. त्याच्यामुळं या घड्याळासोबत, या चिन्हासोबत, अजितदादांसोबत आम्ही आहे तोपर्यंत राहण्याचा शब्द देतो. हा माझ्या आयुष्यात मी निवडलेला पहिला आणि शेवटचा पक्ष असेल. म्हणजे जे होईल ते आता अजितदादांसोबत, जे होईल ते किरण लहामटेंसोबत, गायकर साहेबांसोबत, सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने, सगळ्या मित्रांच्या वतीने आम्ही शब्द देतो. आमच्या पद्धतीने ठाकर समाज असेल, आमचा इतर समाजातला बहुजन समाज असेल, सगळा मित्रपरिवार असेल, आम्ही ह्या समाजातनं, ह्या घटकातनं आजपर्यंत कुणालाही मिळालेलं नाही इतकं लीड काढून देऊ. आमचं लीड तपासून घ्यायचं, आमचं काम तपासून घ्यायचं आणि मग आमची पाठ थोपटायची. एवढं बोलून मी थांबतो आणि सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
नाही, तुम्ही बोल ना.
बोला.
हो, हे काय काढलं का काय?
हे मागून लावा.
मागून
हे बघा रे,
बरोबर.
हे असं लावावं लागेल
ते याचं मॅग्नेट कुठे?
त्याच्या खिशात.
खिशात मॅग्नेट द्या बरं इकडे.
विलास मॅग्नेट द्यायचं.
मॅग्नेट द्या बरं इकडे. खिशात नाही, खिशात नाही. पुढे सारखा तुम्ही
हा,
एवढं मागून ये ना. मोठ्याने बोलायचं.
नाही
हा, लावा. उलट नाही, उलट नाही. इकडे द्या, इकडे द्या.
ते एकट्याने आता.
जय छत्रपती शिवाजी महाराज, जय भीम, जय जय आदिवासी. काल आमचं आदरणीय अजितदादांशी चर्चा झाली, लहामटे साहेबांशी चर्चा झाली का आमच्या ठाकर समाजाचे जे प्रश्न आहेत ते मार्गे लावा किंवा आमचे ज्या अडचणी असतील ते सोडवण्यासाठी आम्ही लहामटे साहेबांना भेटलो. त्यांनी आदरणीय अजितदादांशी चर्चा केली. तर सगळे वाडे वस्त्यात आत्तापर्यंत घरकुलाची अडचण आहे, रस्त्यांची अडचण आहे, या सगळ्या गोष्टीची चर्चा झाली. प्रत्येक वेळेस आम्ही म्हणतो पंचायत समिती आम्हाला पाहिजे, तरुण पिढी पुढं येण्यासाठी पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद, कारखान्यावरती एक माणूस, कॉलेज, आपल्या शिक्षण समितीवर, बाजार समितीवर, असे साहेबांशी चर्चा करत असताना साहेबांनी आम्हाला शब्द दिला की या सगळ्या गोष्टींवर मी तुम्हाला जागेवर तुमचे आदिवासी समाजाचे पोरं ठेवणार आहे. त्यामुळं आम्ही काल ठरवलं का आपल्या आदिवासी संघटनेकडून आपल्या साहेबांना पाठिंबा द्यावा म्हणून आज हे सगळेच युवा नेतृत्व, सगळे कार्यकर्ते आज या ठिकाणी जमले आहे. आणि ग्राउंड लेवलला आम्ही चर्चा करत असताना म्हणजे आमच्या महिला भगिनी असो यांना आम्ही विचारलं काल का मतदान कोणाला करावं, तर महिलांचं म्हणणं असं आलं का इथून माग आम्हाला एक रुपया नाही कुणी दिला, आता 1500 रुपये आपल्या दादांनी, आदरणीय दादांनी चालू केले, आम्ही त्यांच्या पाठीशी उभ्या राहणार आहे. तुम्ही मतदान करा नाही तर नका करू, पण आम्ही करणार आहे. मग आता आम्हाला जर समजा घरचे आपले नाही का मंडळी, आई हे आम्हाला बोलून राहिले, तुम्ही साहेबांबरोबर राहा, आम्ही साहेबांबरोबर आहे.
बायकाच कुठल्या?
आणि आम्ही सगळ्यांनी मग ठरवलं का आपले जर घरचेच साहेबांबरोबर, मग आम्ही जाऊन कुठं करायचं. मग आम्ही रात्री एक निर्णय घेतला का सगळे आपण लहामटे साहेबांसोबत राहू आणि लहामटे साहेबांना निवडून आणू आणि तालुक्याचा आत्तापर्यंत राहिलेला विकास तो पूर्ण करू. एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद.
थांब थांब, मी लावतो इकडे. पुढे सर. कोण बोलते? पुढे बोला, पुढे सरका थोडं. दीपक भाऊ, पुढे सरका. सरका पुढे, सरका पुढे.